त्यामध्ये आजच्या या मैदानात एका गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान होणार आहे. डोंगरबाबा प्रसन्न जयश्री बाळासाहेब गोळे ब्रह्मा रवी शिरगावकर मुळशी या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली होती. डोंगर बाबा प्रसन्न जयश्री बाळासाहेब गोळे ब्रह्मा रवी शिरगावकर मुळशीकरांचा शिवाय आणि त्याच्या जोडीला पळाला होता C R M S Sameer Seth Wadkar Darewadi Pune आणि अजित सेठ जगदाळे मोरगावकरांचा शंकर रुपये बोला हे आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. सात नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुसगाव जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित सेठ वेताळ सुरली, सागर पवार वडोली आणि विकास डावर कामतीकरांचा भैरव पळाला आणि त्याच्या जोडीला जिगरी ग्रुप अमरावतीकरांचा हरण्या पळाला. हरण्या आणि जिगरी, हरण्या आणि भैरव आजच्या भव्य मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी प्राप्त केले पप्पू ड्रायव्हर अमरावतीकरांनी.
आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न एनजी पाटील कुमठे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. एन जे पाटील कुमटे बाबू ड्रायव्हर बुलढाणा यांचा पिल्या पळाला आणि त्याच्या जोडीला साहिल जाधव बर्गेवाडी उमेश चव्हाण सातारोडकरांचा शिवा पळाला. शिवा आणि पिल्या आजच्या कातरगडावकरांच्या भव्य देव मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मार्तंड मन्याभाई ग्रुप जाधववाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित सेठ डोरे फुरसुंगी, उमेश सेठ हरपळे फुरसुंगीकरांचा घरचा साज पळाला. मने आणि सरपंच हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी वरजाई प्रसन्न ऋषी देवकर वेळू यांचा बजरंग या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दिनकर सेठ शिंगाडे खरसिंगे यांचा या ठिकाणी पोकलँड पळाला आणि त्याच्या जोडीला ऋषी देवकर वेळूकरांचा त्र्याण्णव झिरो नऊ बजरंग पळाला. बजरंग आणि पोकलँड आजच्या कातरगडावकरांच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तिसऱ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न स्वयंभू श्री काळ भैरवनाथ प्रसन्न राजा स्पायडर ग्रुप दरेवाडी सोमर्डी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील भैया जगताप हातवळण, शुभम मुगले नाशिक, पांडासेठ चौधरी यांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला राजा सुंदर ग्रुप सोमर्डी दरेवाडी, अविनाश सेठ कुऱ्हाडे, गणेश सेठ वाडकर, किरण शेडकर आणि हर्षद सेठ वाडकर यांचा या ठिकाणी स्पायडर पळाला. स्पायडर आणि सर्जा आजच्या कातरगडावकरांच्या भव्य देव मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
श्री जानाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेला जानाई केसरी मैदानातील एक आणि दोनचा मानकरी दोन्ही गाड्या या ठिकाणी अतिशय सुंदर अशा पळाल्या. त्या दोघांच्या मध्ये अतिशय सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. पंचाने कॅमेराचा आधार घेतला. दोन्ही साईड बघून या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल एक नंबरचा मान देऊन सन्मानित केलं जाणार आहे. दोघांचं बक्षीस विभागून दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी सामन्यातली एक नंबर तासावली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसडे आंबेकर वडकी पुणे.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरळी देवाचे बापूसडे आंबेकर वडके पुणे आणि ओंकार मिसाळ यांचा बावीस अकरा सोन्या पळाला आणि त्याच जोडीला भैरवनाथ प्रसन्न सरपंच जावेद मुल्ला तांबवे तांबवेकरांचा सर्जा पळाला. सर्जा आणि बावीस अकरा सोन्या आजच्या कातरखटावकरांच्या भव्य देव मैदानातील एक आणि दोन मध्ये सामन्याचे मानकरी.
दुसरी मानकरी एक आणि दोनचे सामन्यातले दुसरे मानकरी या ठिकाणी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शिवशंभू प्रसन्न कुमारी कार्तिके महेश वावरे नगराध्यक्ष सचिनप्पा वावरे माळशिरस शंभू ग्रुप निमगाव याही गाडीला या ठिकाणी एक आणि दोन नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिकी महेश वावरे नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरसकरांचा साई पळाला आणि त्याच्या जोडीला शंभू ग्रुप पासष्ट पासष्ट निमगाव निमगावकरांचा शंभू पळाला. शंभू आणि साई आजच्या कातरखटावकरांच्या भव्य देव मैदानातील प्रथम आणि तृतीय सामन्याचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ कातरखटाव यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.